नमस्कार मित्रांनो, आता इलेक्शन येत आहे. मतदार स्लिप आता डाउनलोड करता येते मोबाईलमधून, तेही दोन मिनिटात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, अशी नवीन नवीन सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी.
तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअरमध्ये सर्च करा ई सी आय नेट. हे ॲप इन्स्टॉल करा आणि ओपन करा. येथे ओपन झाल्यावर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतील. चार नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, Search your name in voter list.
Click केल्यावर तुम्हाला इथे चार ऑप्शन दिसतील. पहिला ऑप्शन आहे search by voter I D, दुसरा आहे सर्च बाय डिटेल, तिसरा आहे सर्च बाय मोबाईल, चौथा आहे search by Q R code किंवा बारकोड.
पहिला ऑप्शन बघा, search by voter I D. या बॉक्समध्ये वोटर I D number टाकून आपण सर्च करू शकता. मध्ये वोटर I D number टाका आणि सर्च करा. सर्च केल्यावर मतदार स्लिप येते. इथे तुमची संपूर्ण माहिती दाखवते: Name, age, gender, assembly, district, state, part number. दुसरा ऑप्शन आहे सर्च बाय डिटेल. तुम्हाला जर वोटर I D number माहीत नसेल तर डिटेल टाकून तुम्ही सर्च करू शकता. त्यामध्ये नाव, जेंडर, स्टेट, डिस्ट्रिक्ट हे डिटेल टाकून तुम्ही सर्च करू शकता. सर्च केल्यावर मतदार स्लिप येते. तिसरा ऑप्शन आहे सर्च बाय मोबाईल. यामध्ये मोबाईल नंबर टाकून सर्च करू शकतो आपण. यामध्ये स्टेट सिलेक्ट करा आणि इथे मोबाईल नंबर टाका. जो मतदान कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तोच नंबर टाका आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करा. ओ टी पी आलेला ओ टी पी टाका आणि सर्च करा. यामध्ये त्या मोबाईल नंबरला जेवढे मतदान कार्ड लिंक आहेत तेवढे मतदान कार्ड दाखवते. चौथा ऑप्शन आहे सर्च बाय बारकोड किंवा क्यू आर कोड. आपण मतदान कार्डचा क्यू आर कोड स्कॅन करून आपण सर्च करू शकतो.